लोकशाही धडक मोर्चाचा. शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. आम्हाला घरकुल, आम्हाला घरकुल, आम्हाला घरकुलला जागा, आम्हाला घरकुलला जागा. शेखर दादा तुम आगे बढ़ो.
जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा आहे की मालेगाव तालुक्यातले जे खलाणे गाव आहे, या गावातील नागरिकांना घरकुलांसाठी जागा नसल्या कारणाने आम्ही मागं मोर्चा काढला होता, परंतु गट विकास अधिकारी तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून तसं त्यांना आदेश पण दिले. परंतु खलाणे गावात असं म्हटलं जातं की या लोकांसाठी घरासाठी जागा नाही, परंतु काही जे धनदांडगे नेते आहेत त्यांनी अक्षरशः दोन दोन पाच पाच एकर जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे. मग जर एवढी गावठाण असताना या नेत्यांनी एवढं मोठं अतिक्रमण करत केलं असताना मग एकीकडं गोरगरिबाला दहा बाय दहाची सुद्धा जागा आहे गावातले ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक देऊ शकत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो. परत एकदा सांगतो, कोणीही लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये. धमक्या येतात, ज्याच्यात दम येतो फक्त धमकी देत नाही, तो समोरून बोलतो. परंतु खलाणे गावातील एकाही आदिवासीवर कोणी हात टाकला किंवा महिलेवर हात टाकला तर तुम्ही तुमचं पुढचं समजून घ्या. मी कारण आम्हाला कायद्याचं बंधन आहे, आम्ही लोकशाहीला मानणार आहोत. तुम्हाला जसं नाही त्याच्या चार पटीने उत्तर देण्याची ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये आहे. आपल्या आशाताई असतील किंवा खलाणे गावातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी बिलकुलही कोणाला घाबरायचं नाही. तो आमदाराचा नातेवाईक असो, आमदाराचा कार्यकर्ता असो, त्यांना जशाला तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एवढ्या पंधरा दिवसामध्ये एकही व्यक्ती घरकुला वाचून राहणार नाही अशी योजना आपण राब राबवत आहोत. विचार करा, आम्ही जवळजवळ वर्षापासून याला पाठपुरावा करतो आणि कुठेतरी आमच्या कामाला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाला आज यश येत आहे आणि आज कुठेतरी गोरगरिबांना घरकुल मिळण्याची आशा आमची जागली आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, ज्या लोकांनी दोन दोन पाच पाच एकर जमिनी सांभाळल्या आहेत, गावठाण सांभाळले आहेत, ते गावठाण रिकामं करून आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांना वीस बाय पन्नास ती तरी जागा द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही धडक मोर्चा.
केसरबाई राजाराम गायकवाड. अं, माले सांगेत का थोडीशी बी जागा सरकाई दोन पाऊल तरी एका जण कंबर मोड टाकसूत इथला जागा सोड दिती म्हणे आठीन मोरे जागा सोडणारच नाही. अं, उत्तम जिबू भवर तटेच गावातच राहत असते त्यासनी जागा सांभाळचे तटे खलान खलान हम्म.
गोकुळ आणि भवर गोकुळ भवर धमकी दे धमकी देस आमले.
काय बोलत?
आमना जागा या तुम्ही कशा येता, तुम्हाला कमरा मोडतस, तुमले गण सवला दे दिदी आता इथून तुमले काय कमी पडणं का? राशन कार्ड आले बी म्हणस का तुम्ही कसे काय काय करतात कार्ड आणतच पास मी तुमले काय खोटे नाटक कार्ड दिल छे का? तुम्ही अशा वरपर्यंत गया तुम्ही अशा सांगतात ते आमले.
खलाने
हा बोला.
इमलबाई छोटू तलवारे, माझी मुलाची जागा आहे ना, तर ते काय म्हणते, आमची जागा आहे, पाया खणल्यावर डायरेक्ट बंद करून दिलं, वरती जाण जागा मागून आणा असं सांगते.
कोण बोलतो?
सुनील वाघ.
कोण आहे?
सरपंच बी तसा सांगतो, गोकुळ भाऊ बी सांगतो, आमची जागा आहे, जर कोणी आलं त्याचं तंगडं तोडून टाकल. काय करायचं जागाचं सांगा मग.
निकम मळगाव आहे, मळगावला राहते. चंद्रकला वाल्मिक निकम, मळगावला राहते मी. मला जागा पाहिजे, माझी जागा वर मला घरकुल आलेलंच पाहिजे. माझी एवढी मागणी तुमच्याकडे आहे.
माझं नाव बायटाबाई विठ्ठल तलवारे, राहणार खलाने. तर आमच्या मुलाला घरकुल आलेला आहे, पण मग तिथल्या गावातले लोक जागा देत नाही. एका जागेवर खणलं तो जागावाला म्हणत होता, तर माझ्या जागेवर जो बी खंदल त्याचं तंगड तोडल म्हणे गोकुळ भवर.
सर नाव शोभाबाई बापू दळवी. माझ्या मुलाला खोली आली, त्यांनी कोणाला देऊन टाकली. ते म्हणत होते तर तुमची खोली आलेली रद्द झाली म्हणे. तर आमच्याकडून घडी घडी कागदपत्रे घेते, आम्हाला ते साहेब त्यांनी येड्यात काढलं.
बाई प्रशांत तलवारे, मी खलाण्या गावावर ग- रहिवाशी बोलती. मला घरकुल आलेलं आहे, पण आमचे गावचे लोक सरपंच आणि दुसरे त्यांच्या साथ देणारे म्हणते तुम्हाला आम्ही जागा देणार नाही. कस काय जागा देणार नाही? आमचा अधिकार नाही का? आम्ही त्या गावाचे नाही का? आम्हाला गावठाण नाही का? आम्हाला गावठाण पाहिजे. आमची एवढी मागणी तुम्ही पुरी करा.
सुनंदाबाई सोनवणे यांनी मी रेशन कार्डासाठी मागणी मागते. मला रेशन कार्डवाली रेशन देत नाही, तर माझ्या नवऱ्याचं नाव मला म्हणते का मुसलमानमध्ये तो तुझ्या नवऱ्याचं नाव मूर्त आहे. तर कसा बदल मूर्त आहे? माझे मी जर कागदपत्र जर सगळे दिलेले आहे, सगळे क- केलेले आहे, तर माझ्या मुलाचं नाव सुद्धा मालेगावमध्ये शाळेत येतो तरी माझ्या नवऱ्याचं नाव चालतं आहे. तर मला रेशन कार्ड नाही, मला खोली नाही, तर मला कुठली जागा मिळवून देत नाही. याने आमचे शेखर दादा आमच्या पाठीशी उभे राहिले, आम्ही त्यांच्यासाठी आम्ही त्यांचं धन्य धन्यवाद करू, खूप खूप धन्यवाद करू आम्ही त्यांचे, ते जर आमच्या पाठीशी उभे राहिले तर.
शेखरदादांच्या नेतृत्वावर आम्ही नऊ ते दहा बाया काही न्याय मागण्यासाठी या अधिकारीकडे जाय, त्या अधिकारीकडे जाय आणि कैवारी म्हणून काम करतो शेखरदादा. त्याच्यामुळं या महिलांनी उठाव केला, ते आमच्यावर असा असा अन्याय झालेला आहे. यांना रेशन कार्डचा अन्याय होता, यांना घरकुला घरकुल आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही. काही धनदांडगे लोकांनी अतिक्रम काढलेलं आहे. साहेबांनी याच मोर्चाच्या याच्यामध्ये त्या गावातली सदर्व गावठाण मोजणी काढा आणि या गोरगरीब जनताला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो. आणि अलीकडे कुठेतरी चालू आहे जातीपातीचा फार मोर्चा चालू आहे. अरे त्या नालायकांना सांगा, ही जनता मायबाप जनता इथं न्याय मागण्यासाठी येतात आणि तुम्ही तिथं काडी कशाला लागू राहिले? इथंच तुम्ही आता व्यवस्थित आपला भाईचारा हा एकदम मजबूत चालू द्या, संपूर्णाला घेऊन चला आणि या जनताला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करतो. शेखर दादा, हे एक एकच गावातलं चालू आहे, पूर्ण तालुक्यामध्ये तेच झालेलं आहे आणि या तालुकाभराचं या माय माऊलींना न्याय मिळव <clears throat> जतपर्यंत मिळत नाही तत्पर्यंत आपल्याला दोन खाण्याची वेळ आली ते खाऊ, आपण आपल्या जनताला न्याय मिळवून देऊ एवढंच अपेक्षा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय भीम.
नमस्कार, मी लोकशाही धडक मोर्चाचा कार्यकर्ता निलेश बापू सोनवणे. आज इथं सर्व माता भगिनी खलाणे गावाचे आहेत आणि अप्पर जिल्हा अधिकाऱ्याला त्यांचं जे निवेदन होतं की आम्हाला राशन कार्ड किंवा जे आम्हाला घरकुल आलेलं आहे त्या घरकुलासाठी जागा भेटत नाही आहे, ते जागा उपलब्ध करून देण्यासाठी किंवा कोणाचे जातीचे दाखले आहेत हे दाखले मिळावे असं हे सर्व माता भगिनींची जी मागणी होती, या मागणीसाठी आम्ही इथं अप्पर जिल्हा अधिकाऱ्याला आलेलो आहोत. आणि साहेबांनी आश्वासन दिले की एवढ्या सतरा तारखेनंतर कोणालाही बिगर घरकुलाचं राहणार नाही आणि कोणालाही बिगर घरकुल जा भेटण्याचा जागासाठी इकडं तिकडं भटकता राहणार नाही, ही मी अपेक्षा करतो. आणि जय जवान जय किसान.